सुनीताताई यांनी सुरू केलेली आई कलाग्राम फाउंडेशन ही संस्था लोकहिताचे अनेक उपक्रम राबवत असते. त्याचाच एक भाग म्हणून समाजात विविध सहकार्याची कामे करून देशसेवा करणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्यासाठी राजकीय पुरस्कार वितरण सोहळा आणि ध्यास माझा समाजसेवेचा फॅशन शोचे आयोजन येत्या शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार ते नऊ या वेळेत कॅम्प येथील जवाहरलाल नेहरू मेमोरियल हॉल येथे करण्यात आले आहेत, अशी माहिती कार्यक्रमाच्या आयोजका सुनीता निंबाळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
और जे लेखक आहेत तसंच माननीय यशवंत सावंत हे जरा लेखक आहेत. तसंच माननीय प्रकाश मेहते उद्योजक आहेत, माननीय किसनजी भोसले हे पण एक ज्येष्ठ उद्योजक आहेत.
यावेळी भरत मिसाळ, सुनीता धाव धायगुडे व फाउंडेशनचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. या सोहळ्यात एकूण चाळीस पुरस्कार देण्यात येणार आहेत.
तसेच चंद्रकांत पाटील समाजसेवक आहेत. पुष्पा कटरे या समाजसेविका आहेत.
या यामध्ये विविध संस्था, कला, क्रीडा, उद्योजक, शिक्षक, कायदा आदी अनेकांचा सहभाग असणार आहे.
माननीय दीपक असे एकूण सात मान्यवर त्या कार्यक्रमासाठी येणार आहेत आणि तुम्हाला मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या हस्ते सर्व मान्यवरांना पुरस्कार दिला जाईल.
शाल, श्रीफळ, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह अशी या पुरस्काराचे स्वरूप असून हे पुरस्कार मित्र मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे.
समाज संस्था आणि समाजसेवक हे घडले पाहिजेत, ह्याच ह्याचा मागचा उद्देश आहे. कारण आपण पाहतो आहे पैसे अभावी किंवा आणखी काही समस्यांच्या अभावी अनेक संस्था ज्या आहेत त्या बंद होत चाललेल्या आहेत. समाजसेवक हा घडत नाही आहे, तर त्यांच्यासाठी हा व्यासपीठ आपण उपलब्ध केलेला आहे की समाजसेवक घडला पाहिजे आणि समाज संस्थासुद्धा ह्या टिकल्या पाहिजेत आणि घडल्या पाहिजेत. आणि उद्योजकांना ह्याच्यामध्ये जे आम्ही घेतलं आहे तो उद्योजक घडला तर एक समाजसेवक घडेल आणि एक समाज संस्था घडेल, हे आपल्या संस्थेचं उद्देश आहे.
कार्यक्रमाला आव्हान.
कार्यक्रम कधी होणार आहे, कुठे होणार आहे, काय
कार्यक्रम आपला आठ ऑगस्ट रोजी कमला ने सॉरी नेहरू मेमोरियल हॉल ह्या ठिकाणी होणार आहे कॅम्पमध्ये. तर आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं ही आई कलाग्राम फाउंडेशनच्या वतीनं आपल्या सर्वांना आम्ही आमंत्रित करतो.
Thanks.
धन्यवाद.
हा ह्याच्यातला रोल करणार आहे आता ह्याच्यामध्ये, तर त्याच्या मागे तुमचा उद्देश काय आहे की तीच भूमिका तुम्ही कसा करणार त्या दिवशी फॅशन शोला?
मंदाताई आमटेंची का?
हो.
मी दोन हजार दोन हजार दहामध्ये त्यांचा आश्रम बघायला गेले होते हेमलकसाचा, आणि तिथे महारोगींची सेवा करताना जे मी सर्व ते परिवार बघितला तेव्हा कुठेतरी माझ्या मनात अशी भावना निर्माण झाली की समाजामध्ये असे कितीतरी घटक आहेत की ज्यांच्यासाठी आपण काहीतरी करू शकतो. तो महारोगीच असला पाहिजे असं काही शास्त्र नाही. समाजामध्ये रस्त्याच्या कडेला बसलेली भिकारीण महिला आहे, एखादा मतिमंद मुलगा आहे, मतिमंद मुलगी आहे, काही डिवोर्स केस झालेल्या महिला असतात की त्यांना खूप आसऱ्याची गरज असते. अशा वर्षाला किमान तीन ते चार महिला माझ्या घरामध्ये मी सांभाळते.
आणि त्या त्यांना कल्पना देऊन सगळे की तुम्हाला काहीतरी पायावर उभं करू, अमुकं करू, त्यांची मुलं असतात, एखादं दुसरं मुलं असू शकतं बरोबर, ते सगळं मी करते. आत्ता एक रवी माझ्या घरी आला तर दोन महिला माझ्या घरी आहेत की ज्यांचा मी सांभाळ करते मुलीसारखा. आणि खरंच खरी समाजसेवा जी आहे ना, ती महिला जेव्हा अशा काही कारणाने बाहेर पडतात ना तेव्हा त्यांना ती सुरू होते. आणि एक दोन दिवसाचा प्रश्न असतो की त्यांनी जायचं कुठे नातेवाईकाकडे, काय सासरी जाता येत नाही, माहेरी जाता येत नाही. त्यामुळे अशा महिलांसाठी सुद्धा मी अगदी खंबीर आधार बनते. त्यामुळे काही वेळेस मला अगदी महिलांचा खंबीर आधार म्हणून पण मला ओळखलं जातं. आणि आई म्हणून माझी सगळ्यात जास्त ओळख आहे की आई म्हणून मला लपेटतात सगळे, आम्ही त्यांना जवळ घेते, दुसरं काही नाही की जेवढं करता येईल. आणि म्हणून मग महारोग्यांची नाही आपण करू शकत, कारण महारोग्य आपण असं काही ती वस्तू नाही कुठनं आणायला, तर आपण मग कोणाच सेवा करू शकतो? तर मग भिकारी महिला असतील, पीडित महिला असतील, अंध मुलं असतील, मतिमंद मुलं असतील, त्यांच्यासाठी माझ्यापर्यंत जे काम पोहोचेल ते विनामूल्य आणि पूर्ण महाराष्ट्रभर मी करते आणि करणार. यांच्या कार्यक्रमातून दाखवली जाणार आहे, त्यातून कुठेतरी एक ह्या मंडळाचा उगवता तारा निघाला तर आमचं कार्य सफल झालं असं आम्ही समजतो. धन्यवाद.
धन्यवाद.